नमस्कार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात एक महत्त्वाची update. कामठी नगरपालिका नगराध्यक्ष व एकतीस नगरसेवक पदासाठी मंगळवार दोन डिसेंबर रोजी मतदान पार पडले. उर्वरित तीन नगरसेवक पदासाठी मतदान वीस डिसेंबरला पार पडणार आहे. या निवडणुकीत उभ्या असलेल्या उमेदवारांचे भवितव्य ईव्हीएममध्ये बंद झाले असून आता एकवीस डिसेंबर रोजी होणाऱ्या मतमोजणीच्या दिवशी विजयाचा गुलाल कोण उधळणार याकडे कामठीवासियांचे लक्ष लागले आहे. दरम्यान कामठी नगरपालिका निवडणुकीसाठी मंगळवारी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया पार पडली. शहरातील एकूण शंभर मतदान केंद्रांवर मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला असून नगरपंचायतीसाठी सरासरी एकोणसाठ पूर्णांक चार टक्के मतदान झाले. यावेळी ठिकठिकाणी पोलिसांचा सुद्धा मोठा चोख बंदोबस्त लावण्यात आला होता. नगरपालिका सतरा प्रभागाच्या नगरसेवक पदासाठी एकशे पासष्ट आणि नगराध्यक्ष पदासाठी चौदा असे एकूण एकशे एकोणऐंशी उमेदवार रिंगणात होते. यात भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवारांनी प्रभागनिहाय जोरदार प्रचार केला. या निवडणुकीत आपणच बाजी मारणार असा विश्वास अनेकांकडून व्यक्त केला जात आहे. दरम्यान कामठी नगरपालिका निवडणुकीत शंभर मतदान केंद्रांवर सकाळपासूनच मध्यम प्रमाणात रांगा दिसत होत्या. महिला मतदारांची विशेषतः चांगली उपस्थिती नोंदवली. दरम्यान अठरा दिवसानंतर एकवीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजल्यापासून दरम्यान अठरा दिवसानंतर एकवीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजल्यापासून सरकारी I T I college Ravidas Nagar परिसरात मतमोजणी होणार आहे. शहरातील मतदानादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून निवडणूक निर्णय अधिकारी प्रशांत पवार, पोलीस उपयुक्त डॉक्टर निखिल पखाले, जुनी कामठीचे पोलीस निरीक्षक प्रशांत जुमडे, नवीन कामठीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश आंधळे यांच्या मार्गदर्शनात चौकांमध्ये पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता.